श्री क्षेत्र कोळेश्वर महादेव मंदिर संस्थान रोहिणखेड, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. ऐतिहासिक तसेच मंदिरांचे गाव म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या ग्राम रोहिणखेड येथील श्री क्षेत्र कोळेश्वर महादेव संस्थान येथील हेमाडपंथी शिवमंदिरातील ही अखंड शिवपिंड आपण बघत आहोत. आणि हेमाडपंथी मंदिर याचा नमुना म्हणजेच मंदिराच्या आतील बाजूस दगडांचा कळस आणि बाहेरून गोल घुमट दिसतो. परंतु या मंदिराचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या आतील गाभाऱ्यामध्ये कळस कसा दगडांच्या चिऱ्यामध्ये बांधलेला आहे बघा. आणि अखंड एवढी मोठी पिंड असलेले हे पूर्ण महाराष्ट्रातील एकमेव ऐतिहासिक गाव म्हणूनही ओळखले जाते. असं श्री क्षेत्र कोळेश्वर महादेव संस्थान रोहिणखेड येथील कोळेश्वर महादेव मंदिर येथील ही अखंड आणि एक एक सुंदरसा एक उत्कृष्ट वास्तुकलेचा नमुना म्हणून प्रसिद्ध असलेली ऐतिहासिक गावातील ऐतिहासिक मंदिरातील ऐतिहासिकच अशी एक शिवपिंड आपण बघत आहोत. येथे दर महाशिवरात्री तसेच दर सोमवारला भाविकांची मोठी गर्दी उसळलेली असते. आपण बघू शकता श्री क्षेत्र कोळेश्वर महादेव मंदिर आणि हा त्या मंदिराचा अंतर्गत गाभारा हेमाडपंथी मंदिराचा नमुना म्हणून खूप पुरातन हे मंदिर आहे. मौजे रोहिणखेड, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा.